आणि त्यांना वॉर्निंग दिलेली आहे. मी ताईसोबत ऐंशी पासून काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यांच्या घरात जाणारा कार्यकर्ता आहे. आणि ज्यावेळी त्यांनी लिहिलं त्या ठिकाणी की ताईंचा हे केलं आणि भीमराव साहेबांना मी कमी केलं, आम्ही लेटर काढलेले आहे की तुमच्यावर एक कोटीचे डिफॅमेशनचा दावा आणि तुम्ही कागदपत्र खोटी दाखल केली पण फौजदारी दावा दाखल करणार असं म्हटलेलं आहे. तुम्हाला मंजूर आहे का? मी करणार आहे. साय साहेबांना भंडारीला मान्य पण मी करणार आहे. माझ्यासोबत डॉक्टर बडगे आहेत, माझ्यासोबत अरुण पोळ आहेत, आम्ही करू. कारण एक सांगा मला, सांगा, हा मग सांगा ना तुम्ही मला एक सांगा की तुम्हाला कुणी घ्यायला सांगितलं होतं भीमराव साहेबांना ट्रस्टमध्ये घ्या, तुम्ही त्यांना घेताय आणि परत काढताय, हा कुठला प्रकार खेळ आहे का? ज्या बाबासाहेबांनी आम्हाला मोठं केलं, मी क्लास वन अधिकारी म्हणून रिटायर झालो ते बाबासाहेबांमुळे, बरोबर इकडे आपण सर्व बाबासाहेबांमुळे, आणि त्यांच्याच घराण्यावरती तुम्ही हे करता. ठीक आहे, कायदेशीर बाजूचा विचार जर केला ठीक आहे, सुप्रीमने निकाल दिला आम्हाला मान्य आहे, तुमच्या बाजूने झाला, मी त्याच्यामध्ये होतो, पण तुम्हाला त्यांनी घ्यायला कुणी सांगितलं आणि काढलं का तुम्ही? हा अपमान आहे बा बाबासाहेबांच्या घराण्याचा, नीट लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या घराण्याचा अपमान आहे, आहे की नाही? मी पत्र काढले, वाचलं का तुम्ही? एक कोटीचा दावा लावणार म्हणजे लावणार, फौजदारी खटला करणार म्हणजे करणार, आणि केल्यानंतर चंद्रबोधीला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, मी फिरू देणार नाही महाराष्ट्रामध्ये, त्याला ना कधी पुण्याला येऊन दाखव. ठीक आहे, थोडा बोललो मी, पण मी करणार आहे. मी भीमरावांना माहिती आहे मी करणारा माणूस आहे आणि माझं मीराताईंवरती अत्यंत प्रेम आहे. माझ्या सगळ्या कार्यकर्त्या यायच्या आणि ते मला यांच्या सगळ्यांपेक्षा मला फार वाईट वाटलं आहे. आमचे मित्र बडगे हे आम्हाला फार वाईट वाटलं की अरे तुम्ही मीराताईंच्या बाबाच्या सुनबाईला काढता राव, काय तुमची ताकद काय आहे, कोण तुम्ही आणि तुम्हाला काय येत आहे? अरे एका विषयावर तुम्ही प्रवचन देऊन दाखवा, दाखवा काय येते तुम्हाला? काही येत नाही, काही येत नाही. हा फक्त हे करणं आणि काय याला याला राजकीय आधार असल्यामुळे होतो साहेब, तसं माणूस करू शकत नाही, राजकीय आधार होता म्हणून करतो, पण आमच्या मागं पब्लिक आहे आणि हे आम्ही दावे लावणार आहे, तुम्हाला सांगतो मी, म्हणजे मी बोललोय म्हणजे नाही, आणि तुमची सर्वांची मदत पाहिजे आम्हाला. ठीक आहे, मी अधिक न बोलता तर तुम्हाला.